पहिला आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, भोलाणे गावामध्ये आलेलो आहोत, तालुका जिल्हा जळगाव. त्यानंतर शेतकऱ्यांचे नाव आहे, म्हणजे जसं की पंधरा दिवसापूर्वी आपण अ, व्हिडिओ बनवलेला होता, तो आपल्या यूट्यूब चॅनलला आहेच. आणि आता आपण मी तुम्हाला मगाशी बोललो होतो पंधरा दिवसापूर्वी की एकतीस तारखेला आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. तर त्याकरता आता आपण आलेलो आहोत भीमराव रामा कोळी यांच्याकडे आणि त्यांच्या शेतामध्ये आपण शेती शेती शिवारची फेरी करण्यासाठी आलेलो आहोत. तरी तुम्ही बघू शकता गेल्या वेळचा व्हिडिओ आणि आताचा व्हिडिओ. आता आपण त्यांच्याकडेच जाऊया. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार भीमराव दादा, बोला.
हां, नमस्कार.
आम्ही जे तुम्हाला औषधी दिलेली होती स्टीमरिच आणि बायो म्हणून, त्याची आतापर्यंत तुम्ही एक फवारणी केलेली आहे.
हो. हां, एक फवारणी.
आता तुम्ही उद्याच्या दिवशी म्हणजे एक तारखेला तुम्ही दुसरी फवारणी घेत आहेत.
हं, दुसरी फवारणी.
तर तुम्हाला आता आमची जी नेटसर्फची जी कंप बा कंपनीची जे तुम्हाला औषधी आम्ही प्रोव्हाइड केली होती, जसं की स्टीमरिच आणि बायो, तर ते फवारून तुम्हाला आमच्या कंपनीचा अनुभव कसा आला आणि फवारणी कशी आहे ते जरा शेतकऱ्यांना सांगाल. शेतकऱ्यांनी वापरावं की नाही वापरावं?
हा, वापरावाने चांगलं मस्त सुधारला ना.
त्या वाजता झाला.
त्या वाजता एकदम मस्त क्वालिटी क्वालिटीवर आला.
क्वालिटीवर बी आला.
क्वालिटीवर आहे
क्वालिटीवर बी आहे, पसरला फुटवे आणि जबरदस्त
आणि फुटवे पण जबरदस्त आहे. हे बघू शकताय तुम्ही शेतकरी मित्रांनो, म्हणजे जे त्यांचे जे चास असतात दोघंही पेरलेले ते पण पूर्ण झाकले गेलेले आहेत.
खड्डे दाखवून दिले.
हे बघून घ्या. आणि औषधी आमची चांगली आहे की नाही आहे शेतकऱ्यांना थोडं सांगाल की घ्यायची की नाही घ्यायची?
हो, चांगले आहे ना एक. मग घ्यायची ना, एकदम मस्त आहे औषधी वापरायला पिकाला.
वापरायची.
चालेल. आपलं नाव दादा?
भीमराव रामा कोळी.
आपलं हो दादा?
कैलास भागवत कोळी.
ओके, धन्यवाद. हा.
हो, धन्यवाद.